आणि जाऊया पुढे महत्त्वाच्या बातमीकडे. राजकीय वर्तुळातली बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली. आज अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातले मराठा आंदोलकांची बैठक होतीये आणि या बैठकीसाठी मनोज जरांगे आता उपस्थित झालेले आहेत. राज्य सरकारकडून 24 डिसेंबरची डेडलाईन चुकली तर काय भूमिका घ्यायची याबाबत मराठा समाजाच्या बैठकीमध्ये आज निर्णय होणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातल्या मराठा बांधवांचं, राजकीय वर्तुळाचं या बैठकीकडे लक्ष आहे. मनोज जरांगे यांनी या आधी सुद्धा सरकारला अनेकदा इशारे दिलेले आहेत. ते त्यांच्या भूमिकेवर कसे ठाम असतात हे आतापर्यंत पाहिलेलं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती नेमकी काय असणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीमध्ये राज्यभरातले साखळी आणि आमरण उपोषणकर्ते दाखल झालेले आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, मराठा आंदोलक यामध्ये उपस्थित झालेले आहेत. काल मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भूमरे यांनी मनोज जरांगेंची दवाखान्यामध्ये जाऊन भेट घेतलेली होती. आणखी मुदतवाढीची मागणी त्यांनी यावेळी केलेली होती आणि या विषयावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये आता जरांगे चर्चा करणार आहेत त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आणि आलेल्या या आंदोलनकर्त्यांसोबत. तेव्हा या बैठकीसाठी मोठ्या प्रमाणावर खास पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यभरामध्ये ओबीसी विरोधात मराठा अशा प्रकारचं जे वातावरण एक प्रकारे तयार झालेलं आहे त्यासाठी हा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर पाहूया या संदर्भातली आणखी माहिती. 12 वाजेपर्यंत आंदोलकांची नोंदणी होणार आहे. अजून एक तास आहे, एका तासात नोंदणी होईल. 12 ते 3 निर्णायक बैठक सुरू होणार आहे. आजच्या दिवसातला महत्त्वाचा टप्पा असेल. आजच्या बैठकीत पुढच्या रणनीतीबाबत निर्णय होणार आहे या वेळेमध्ये.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.